हॅलो फ्रेंड्स, आपल्या चॅनलवर मी तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला सर्वांना आवडणारे बिस्किटापेक्षाही खुसखुशीत लेअरवाले शंकरपाळे करून दाखविणार आहे. अगदी पटकन होणारी रेसिपी आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शंकरपाळे बिघडल्यानंतर काय करावे हे सुद्धा सांगणार आहे. चला तर मग साधी सोपी शंकरपाळ्याची रेसिपी बघूया. आपण शंकरपाळ्यासाठी साडेसहाशे ग्रॅम मैदा घेतलेला आहे. कपाने सांगायचं झालं तर चार कप मैदा घेतलेला आहे. कप चांगले भरून घेतलेले, दाबून भरून घेतलेले हे कप अडीचशे एम एलचा कप आहे. आपण अर्धा कप बारीक रवा घेतलेला आहे. एक कप आपण पिठी साखर घेतलेली आहे. ग्रॅममध्ये सांगायची झाली तर दोनशे ग्रॅम ही पिठी साखर आहे. आपण सव्वाशे एम एल साजूक तूप घेतलेलं आहे. ग्रॅममध्ये सांगायचं झालं तर हे सव्वाशे ग्रॅम साजूक तूप आहे. पाऊण कप आपण दूध घेतलेलं आहे. पाव चमचा आपल्याला मीठ टाकायचं आहे. सात आठ वेलदोड्याची पूड घेतलेली आहे. बघा एक भांडं घेतलेलं आहे मी. बघा अर्धा कप दूध टाकते मी त्यामध्ये. ते अर्धा कप आणि एक टेबलस्पून दूध टाकायचं आहे आपल्याला यामध्ये. आवश्यकता वाटली तर यातलं दूध आपण वापरू. हे दूध आपण उकळून घेऊ. बघा दूध उकळून घेतलं. यामध्ये आता आपण पिठी साखर टाकू. दुधाचं आणि साखरेचं मिश्रण आपण थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला रवा बारीक करून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीनं आपण रवा बारीक करून घेतलेला आहे. यामुळे काय होतं की आपलं शंकरपाळ्याचं पीठ भिजायलाही वेळ लागत नाही आणि शंकरपाळ्याला छान टेक्स्चर येतं. परात घेतली आणि चाळणी घेतली. आता मैदा चाळून घेऊ आपण. बघा मैदा चाळून घेतला. मिक्सरला फिरवलेला रवा टाकू आपण. हे बघा पाव चमचा मीठ टाकू आपण. सात आठ वेलदोड्याची पूड टाकू आपण. हे सर्व मिक्स करून घेऊ आपण. आता हे बाजूला ठेवू आपण. एक भांडं घेतलं आणि त्यामध्ये आपल्याला तूप गरम करून घ्यायचं आहे. बघा या भांड्यामध्ये आपण तूप टाकू आणि तूप चांगलं कडक गरम करून घेऊ आपण. तूप आपण कडकडीत गरम करून घेतलं, ते आता मैद्यामध्ये टाकू. सर्व मैद्यामध्ये आपण तूप हे मिक्स करून देऊ. चटका बसू शकतो म्हणून स्पॅटुल्याने किंवा उचटणीने करायचं. आता आपण तूप मैद्याला हाताने चोळून घेऊ या पद्धतीनं. तुम्हाला दाखवते आपलं मोहन कसं झालेलं आहे. अशा पद्धतीने मूठ वळली की आपलं मोहन परफेक्ट झालं असं समजायचं. दूध आणि साखरेचं आपलं मिश्रण आहे मैद्यामध्ये टा थोडं थोडं टाकू आणि मळून घेऊ. बघा हे दूध आपण बाजूला ठेवलं तर पाव कप थोडं थोडं टाकू.
थोडं थोडं टाकून मळून घ्यायचं चांगलं. हे बघा, सर्व दूध आपण टाकून देऊ. आपल्याला पाऊण कप दूध सर्व लागलेलं आहे. आता मी पुन्हा दुसरं दूध घेतलं, पाव कप घेतलं. आता टेबलस्पूनने आपण टाकू. दोन टेबलस्पून टाकते मी आता. दूध थोडं थोडंच टाकायचं आहे, कारण आपल्याला पीठ घट्ट मळायचं आहे. बघा, आपल्या याच्यात रवा आहे म्हणून अजून दोन टेबलस्पून आपण दूध टाकू. पाऊण कप आणि चार टेबलस्पून आपल्याला दूध लागलेलं आहे. आपलं पीठ मळून झालं बघा, एकदम घट्ट मळले बघा. असं पीठ आपलं पाहिजे. पाऊण तास भिजू द्यायचं हे पीठ, मग आपले शंकरपाळे छान होतील. पाऊण तास झाला बघा, आपलं पीठ छान भिजलं. आता यातला छोटा गोळा काढून घेऊ आपण. आता लाटून घेऊ आपण. जाड लाटायचं आहे आपल्याला. पिझ्झा कटर घेतलं, या कडा काढून टाकू आता. हे बघा, पोळीची थिकनेस दाखवते या पद्धतीने. आत्ताच लेअर दिसायला लागली मस्त. तर मध्यम साईजचे आपण शंकरपाळे कापून घेऊ. बघा, अशा पद्धतीने आपले शंकरपाळे झालेले, छान झालेले. डिशमध्ये काढून घेऊ. आता डिशमध्ये काढून घेऊ आपण. सर्व शंकरपाळे या पद्धतीने मी लाटून घेते. आता आपले सर्व शंकरपाळे लाटून झाले बघा. आता आपण तळून घेऊ. कढईमध्ये आपण तेल तापत ठेवलेले आहेत. मध्यम गॅस ठेवायचा आहे, तेलही मध्यमच तापवायचं आहे. एक शंकरपाळा टाकून पाहू आपण. बघा, अशा पद्धतीने तेल तापलेलं पाहिजे, पटकन शंकरपाळा वरती नाही आला पाहिजे. आता शंकरपाळे आपण टाकू. मी काय केलं, चटका बसू नये म्हणून बघा झाऱ्यावर शंकरपाळे घेतले, ते सोडू आता. हे बघा, म्हणजे आपल्याला चटका बसत नाही. याला मिनिटभर आपण हातच लावायचा नाही. तेल मध्यम गॅसवर तापून घेतलं, नंतर गॅस लो टू मिडियम केलेला आहे. मधून मधून असे शंकरपाळे फिरवायचे आपले. मस्त लेअर पडले बघा आपल्या शंकरपाळ्यांना. बघा शंकरपाळे आपले तळून झाले आता. आता काढून घेऊ बघा, या पद्धतीने रंग आलेला आहे. हे बघा किती लेअर पडले छान.
मस्त लेअर पडले बघा. आता डिशमध्ये काढून घेऊया बघा. बघा एकदम सुंदर झाले आपले शंकरपाळे, छान. दुसरा घाणा टाकू बघा.
आपल्याला शंकरपाळ्याचा एक घाणा तळण्यासाठी सात ते आठ मिनिटांचा वेळ लागतो.
शंकरपाळे जर तेलात विरघळायला लागले तर काय करायचं, आपल्या शंकरपाळ्याच्या पिठामध्ये बारीक रवा मिक्सरला फिरवून घ्यायचा आणि शंकरपाळ्याच्या पिठामध्ये तो मळून घ्यायचा. दुसरं असं होतं, आपलं शंकरपाळे बिघडतात म्हणजे आपले शंकरपाळे जर कडक झाले तर काय करायचं, शंकरपाळ्याचं पीठ मिक्सरला फिरवून घ्यायचं किंवा ते पाट्यावर कुटून घ्यायचं. त्यामुळे आपली शंकरपाळी एकदम मस्त होतील. बिस्किटापेक्षाही खुसखुशीत खूप सारे लेअर असलेली आपली शंकरपाळी तयार झालेली बघा. प्रत्येक शंकरपाळ्याला लेअर पडलेली एकदम छान. कोणताही शंकरपाळा घ्या, सर्व शंकरपाळे मी तुम्हाला क्लोजअपमध्ये दाखवते. एकदम खुसखुशीत आणि टेस्टी शंकरपाळी आपली तयार झालेली आहे. शंकरपाळ्यांचं प्रमाणही अगदी परफेक्ट आहे. आपल्या एवढ्या साहित्यामध्ये सव्वा किलो शंकरपाळी तयार होतात. तुम्हाला एक शंकरपाळा तोडून दाखवते मी. हे बघा, खूप सारे लेअर आहेत. हे बघा, अजून एक शंकरपाळा तुम्हाला तोडून दाखवते मी. हे बघा, या दिवाळीमध्ये ही शंकरपाळी तुम्ही नक्की करून पहा आणि तुमची शंकरपाळी कशी झाली ते सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा छान खुसखुशीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.